हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर आज खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय. म्हटले खूप दिवस झाले व्हिडिओ आली नाही, तेव्हा म्हटले छोटासा ब्लॉग आज तुमच्यासोबत शेअर करावा. आता टाईम झाला आहे, वाजलेच सायंकाळचे सहा आणि आता मी शूट करायला घेतले. ॲक्च्युअलमध्ये मला आज खूप उदास वाटत होतं, करमत नव्हतं. तर तेव्हा म्हटलं की चला थोडासा टाईम जावा, थोडंसं मूड चेंज व्हावा, यासाठी तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करावा. त्यातल्या त्यात आज घरी एकटीच आहे. आता पुढे जाऊन सांगेलच की पूर्ण घरी का किंवा उदास का वाटतंय. तर ह्या सर्व गोष्टी मी आजच आईकडनं आलेत. म्हणजे जवळजवळ आता सात आठ दिवस मी आईकडेच होते. त्याच्यानंतर आज आलेत. आज आहे कोणता वार येतोय कोणता नाही ते पण काही लक्षात येत नाही, फक्त दिवस चाललेत असंच सध्याचं रुटीन चाललेलं आहे. तर रविवार आरवी घरी, त्यामुळे पटकन लक्षात आलं. तर रविवारचा दिवस म्हटले चला आज छोटासा ब्लॉग शेअर करावा, माझंसुद्धा टाईम स्पेंड होईल. आणि बरेच दिवस झाले तुमच्यासोबत काहीच अपडेट शेअर केलेल्या नव्हत्या, तर त्याच्यासाठी आता आराम करून झाला आहे. बराच वेळ झाले लोळून लोळून टाईम घालवला. म्हणजे मी तीन वाजता आईच्या घरनं आले आणि त्याच्यानंतर आरवीला भरवलं थोडंसं, कारण तिने तिथे काही व्यवस्थित जेवण नव्हतं केलं. मग मी तिला जे भरवलं आणि चार वाजता तिला झोपवलं. त्याच्यानंतर म्हटले तसंही लगेच काही काम नाही घरामध्ये, तर मग मी काय केलं, मी सुद्धा आराम केला. झोप काही लागली नाही. आता उठलेत, एकदम उठल्यानंतर शांत वाटलं. म्हटले काय करावं, तर म्हटले चला आज ब्लॉग शूट करू. तसंही खूप दिवस झाले ब्लॉग शेअर केलेला नाही, त्यामुळे ब्लॉग पुढे कंटिन्यू करा. आणि व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच सांगते की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जावा, म्हणजे मला पण छान वाटेल अजून व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी, ब्लॉग अपलोड करण्यासाठी. तर चलो.
बरेच दिवस आपले ब्लॉग नव्हते, तेव्हा म्हटले छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा. तर इथे आजी आली होती आणि त्यांना काही माहीत नव्हतं मी घरी आले म्हणून. मी आले आणि त्याच्यानंतर डायरेक्टली आरवीला झोपवण्याचे आणि रूममध्ये गेले, त्यामुळे तिथेच आराम करत होते. तर त्या चौकशी करत होत्या, तुझी तब्येत आता बरी वाटते का, तर म्हणून. तर मी आज एकटीच घरी होते, म्हणजे जवळजवळ सात ते आठ दिवसानंतर मी आईकडनं घरी आले होते. तब्येत बरी नव्हती, ॲडमिट वगैरे केलं होतं, तर त्यामुळं. आणि आता इथं फ्रेश होण्यासाठी घेतलं होतं आणि मी आले आणि त्याच्यानंतर एक दीड तासाने सासूबाई लगेच त्यांच्या माहेराला निघून गेल्या. मला काही आयडिया नव्हती की त्या जाणार वगैरे. मी अचानकच म्हणजे त्यांना म्हटलं की मी आज येणार आहे म्हणून, कारण बरेच दिवस झाले माझ्या कामांवरती पण गॅप पडला होता. तर त्यामुळं म्हटलं आता कामाला पण सुरुवात करावी, आता बऱ्यापैकी बरं वाटतंय. तर तर त्या अचानक निघून गेल्या, म्हणून आता मी इथं आवरायला घेतलं होतं. माहेराहून आल्यानंतरचा जो पहिला दिवस असतो ना, म्हणजे आपण म्हणतो ना माहेरपण करून आल्यानंतर, तो दिवस माझ्यासाठी खूप अवघड असतो. आता सगळ्यांसाठीच माहिती की नाही आहे की नाही माहीत नाही, पण तेच. तर आता पहिलं इथं किचनमध्ये आलं, सगळ्यात पहिला पडलेला प्रश्न असतो की बाबा सुरुवात कुठून करावी कामाला, कारण काय होतं आपण एवढ्या दिवस गेल्यामुळे थोडंसं रुटीन बदललेलं असतं. त्याच्यानंतर दुसरं असं की थोडीशी स्वयंपाकाची वगैरे किती नाही म्हटलं तरी कंटाळवाणा येतो. आल्या दिवशी दिवशी डायरेक्ट लागायचं म्हटलं की पुन्हा शून्यातून सर्व सुरुवात करावी लागते. तर मी इथं पाहत होते फ्रीजमध्ये काही भाजी करण्यासारखं आहे का, किंवा काही भीज वगैरे भिजायला घातली आहे का कडधान्याची, तर ते सर्व इथं चेक करत होते. आणि मग शेवटी म्हटले की स्वयंपाकाला सुरुवात कुठून करावी, तर भात चपात्या करून घेते, त्यानंतर भाजीचं बघता येईल. पण त्या अगोदर इथं किचन साफ करायला घेतला होता. आणि एवढा सात आठ दिवसांचा गॅप म्हटलं की बऱ्याचशा गोष्टींमध्ये चेंज झालेल्या होत्या. तर मी सर्व काय छोट्या मोठ्या गोष्टी कुठं काय बांधून ठेवल्या त्या पाहत होते. म्हटले पहिलं किचन साफ करावा, त्याच्यानंतर थोडीसा पोटाला आराम द्यावा. कारण दुपारी मी आईकडनं यायचं म्हणून पटकन थोडासा भातच खाल्ला होता आणि मला खूप जास्त भूक लागली होती, म्हणून म्हटले काही नाश्ता करावा. तर मी मॅगी आणली होती. आणि इथं बघा अशी जी गुंतलेली भांडी होती म्हणजे जी स्वयंपाकासाठी लागतात ती, तर पहिली ती पण म्हटले घासून वगैरे साफ करावी. त्या अगोदर इथं किचन क्लीन करायला घेतला. पहिलं माझं काय व्हायचं, जेव्हा मी आईकडनं यायचे असायचे ना, तर दुपारचा आराम वगैरे करून चार पाच ह्या टाईमवरती निघायचे. मग तिथून आलं ना की डायरेक्टली स्वयंपाकाला लागायचं म्हटलं ना माझा खूप जास्त गोंधळ उडायचा. मग घरामध्ये काय आहे काय नाही. मग आता काय करते म्हणजे ह्या गोष्टी नवीन नवीन व्हायच्या, कारण कंटाळा यायचा यायच्या टायमावरती. पण आता तसं नाही, ज्या दिवशी यायचं आहे ना तर मी दोन अडीच तीन ह्या टाईमचीच निघून येते. म्हणजे त्याने काय होतं, दुपारी आल्यानंतर बरेचसा फरक पडतो सर्व रुटीन म्हणजे माझं बसतं आल्यानंतर स्वयंपाक, त्यानंतर काय करायचं हा सर्व गोष्टी थोडंसं. आणि अचानक असं सासूबाई निघून गेल्यामुळे तर, तर खूपच गोंधळ झाला असता, म्हणून मी लवकरच आले होते. इथं पहिला असा छान असा किचन वाटा क्लीन करून घेतला आणि त्याच्यानंतर मग पुढच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. तर असं. आणि दुसरं असं की आता आईकडे गेले होते, चार पाच दिवस मस्त आराम केला. त्याच्यानंतर थोडंसं आता पितृपक्ष चालू आहे, सर्वांनाच माहिती आहे. तर तिकडे आता श्रीकांतचं पण होतं कार्यक्रम आणि मला त्या गोष्टी शेअर करायला आवडत नाही. मी खूप वेळा सांगितलं, म्हणजे ते ते दिवस नकोच वाटतं फेस करायला. असं वाटतं यार कोणी प्रथा पाडल्या ते. म्हणजे एक सांगा, जेव्हा आपले आजी आजोबा ह्या सर्व गोष्टी ह्यांच्या गोष्टी करायच्या असतात तर आपण आवडीने करतो, कारण त्यांनी त्यांचं आयुष्य परिपूर्ण जगलेलं असतं. पण एखाद्या तरुण मुलाचं, भावाचं हे गोष्टी नको वाटतात. तर तो दिवस आता छातीवर येऊन बसतो, तर ते सुद्धा होतं. त्यामध्ये दोन तीन दिवस आराम. आईची पण तब्येत थोडीशी बिघडलेली होती, तर तिच्यासाठी पण जावं म्हटलं. आणि ह्या सर्व गोष्टींमुळं तिकडे जाऊन थोडासा रेस्ट घेतला. आणि व्हिडिओला तर मी आता कंटिन्यू रेस्टच घेते. मी असं म्हटले होते की ॲटलिस्ट शॉर्ट व्हिडिओ तरी अपलोड करत जाईल, पण माझ्याकडनं तो सुद्धा होत नाही आहे. म्हणले आता बघू, जो लॉंग ब्लॉग आहे ते तरी अपलोड करण्याचा प्रयत्न करू. ते नाश्ता करायला घेतला. मॅगी मला काही फारशी आवडत नाही, ती पण काही मी पूर्ण खाली नाही, थोडी खाल्ल्यानंतर नकोच वाटलं. आणि आता इथं म्हणत होते आरवीला नाश्ता करून घे म्हणून. आरवीसुद्धा उठली होती, तर इथं तिला नाश्त्यासाठी दिलं आणि त्यानंतर मग पुन्हा स्वयंपाक करायला आतमध्ये गेले. तर माझा कुकर झालेला होता. त्यानंतर आता इथं चपात्या करायला घेतल्या होत्या. एक भाजी आणि आमटीचं टेन्शनच होतं. त्यामध्ये दुपारचा स्वयंपाक पाहिला, बऱ्यापैकी गवारीची भाजी राहिलेली होती. त्यामुळं मग म्हटले भाजी कॅन्सल करावी, आता फक्त एक थोडीशी रस्सा भाजी करावी. तर हरभरे भिजायला घातलेले दिसले आणि त्यामध्ये गोंधळ असा की आठवडाभराचं जे वाटण वाटलेलं असतं आमचं ते सुद्धा संपलेलं होतं. आणि कडधान्य असेल आणि त्याला थोडं वाटण वगैरे असेल तर भाजी मिळून येते. आणि आता एवढा लेट म्हटलं तर वाटण तयार होणार कधी काय. तर इथं लास्टची माझी जी भाकर होती ती करून घेतली, इथं हरभरेसुद्धा घेतले आणि शाकभाजी करावी. आता खूप वेळा मी ही रेसिपी दाखवलेली आहे शाकभाजीची, तर तीच करायला घेतली होती. साधी आणि सिंपल आवडेल अशी.
एक साईडला स्वयंपाक चालू आणि दुसऱ्या साईडला ब्लॉग बघत होते. एकच असा यूट्यूबर आहे की ज्याचे ब्लॉग मी आवर्जून मन लावून पाहते. आता एवढ्या दिवसामुळे तब्येत खराब असल्यामुळे मला पॉसिबल नाही झालं पाहणं, त्यामुळं मग अशी पासून स्वयंपाक हो स्वयंपाक करेपर्यंत सर्व माझे ब्लॉग बघून झाले. एक दोन एकदम शिल्लक आहे तर तेच पाहते, कारण तसा तो माझ्याकडे पूर्णपणे वेळ नसतो की प्रॉपर त्याच्यासाठी टाईम काढून ब्लॉग बघायला आत्ताच्या सध्याच्या सिच्युएशनला, कारण माझंही तेवढंच लाईफ बिझी झालेलं आहे. तर आवडत्या यूट्यूबरचे व्हिडिओ कधी बघते, जेव्हा संध्याकाळच्या टाईमला निवांत असते, स्वयंपाक करता करता माझं ब्लॉग पण बघून असतात, मन लावून स्वयंपाकसुद्धा होतो, गाणी नाही लावत बसत कारण आवडतात. आणि असं एकच यूट्यूबर आहे की ज्याच्या व्हिडिओ मी मन लावून पाहते. आता खूप सारे ब्लॉगर आहेत, पण एखादा एखादा असतो ना की बाबा स्टार्टिंगपासून आवडतो, त्याच्या व्हिडिओमधनं बऱ्याचशा गोष्टी शिकण्यासारख्या असतात. तर त्यामुळं तर आत्ता भात झाली, भाजी झाली, तर आत्ता भाजी करायला घेतली आहे. तर शाकभाजी करावी म्हटले लथप, आणि भाजी बरीचशी शिल्लक आहे, तर त्यामुळं चला पाय खूप दुखायला लागले ते.
तर आठवड्याभराचा जो मसाला असतो तर तोच पहिला बघायला गेले इथं फ्रीजमध्ये भाजीसाठी, पण तो काही नव्हता. पण इथं इतकं शिळं अन्न साठवलेलं होतं जेवण. तर आता हे मला पुरण भेटलं होतं. म्हटले लास्ट टाइम पोळ्या कधी केल्या होत्या, जेव्हा गौराईचं आगमन झालं होतं ते, त्यानंतर डाळ, तर पहिलं ते काढून घेतलं. आल्यानंतर बरीचशी अशी कामं असतात की जी वाढून ठेवलेली असतात, तर ती सुद्धा करायची होती. तिथे साधी सिंपलच भाजी घातली नॉर्मली फोडणी देऊन, कारण आता माझ्याकडे तेवढा टाईम नव्हता. बाकीची सुद्धा कामं आवरायची होती, आरवीला फ्रेश करायचं होतं. तर इथं भाजी दिली आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे पाणीवरती ठेवून दिलं गरम पाणी घालण्यासाठी. कडधान्याला शक्यतो मी अशा प्रकारे पाणी त्याच्यामध्ये घालत असते. त्यानंतर पुढचं आरवीचं आवरायला गेले, तर आल्यानंतर असा असतो हा माझा पहिला दिवस.
स्वयंपाक झालाय सर्व करून, म्हणते आता आरवीला फ्रेश करते. एक साईडला भाजी होती, आरवीचा आवाज येत असेल, ओरडते मगापासून, तिला शांत करत होते. तर खूप जास्त पाय दुखायला लागले ते. हे ट्रॉले लावल्यापासून माझा एक प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. पहिलं गॅसचा पाईप असा बाहेरून असल्यामुळं मी इझिली गॅस खाली घ्यायची, चपात्या खाली करायची, कारण मला एवढा वेळ उभं राहून आणि शक्यतो बसूनच स्वयंपाक करावा मला तर असं वाटतं, कारण कमरेचा पायांचा मला खूप जास्त त्रास होतो, पाय एकदम असे ठसठस करतात, त्यामुळे मी गॅस खाली घ्यायची. पण आता काय झालं आहे, पाईप मागून टाकलेला आहे, त्यामुळं मला गॅस खाली घेणं पॉसिबल होत नाही. आणि एवढा वेळ उभं राहून स्वयंपाक केला ना की पायांची पूर्णपणे वाट लागते, खूप जास्त पाय दुखतात. आवाजामुळे काही सुचत नाही आहे, स्टँड बाजूला काढून ठेवते. तर असा तर स्वयंपाक झालाय, बाकीची पण कामं आहेत अजून.
तर कडधान्य वगैरे भरून ठेवायचे आहेत, वरण्या घासून ठेवलेल्या आहेत, आहे तशाच आहेत अजून. तर त्या पण म्हटले सामान भरून ठेवते, त्या अगोदर आरवीला फ्रेश करते आणि त्याच्यानंतर पुढची कामं आवरते.
इथं आता हिला फ्रेश केलं होतं आणि कपडे चेंज करायला बोलवलं होतं, पण ती काय माझ्या पुढे कपडे चेंज करतच नव्हतं. तिचं कधी कधी असं आता सुरू होतं, पप्पा असेल किंवा मी असेल. आणि इथं जे मी ट्रान्सफॉर्मेशन व्हिडिओ करते तर ती तसा शर्ट बदलण्याचा प्रयत्न करत होती. तर तिला म्हटलं असं काही होणार नाही. तर तिचे इथे भलतेच नखरे चालू झाले होते.
जायचे मला बाहेर जा म्हणती, मम्मा बाहेर जा, आणि दररोज आंघोळ माझ्याकडनं करून घेते ते.
थांब.
तसं नाही होणार चेंज. कर चल चेंज कर.
तुझ्याकडून काच होत?
ते पप्पा करतात ना तसं व्हिडिओ. काय
जा.
कर की चेंज. मम्माकडनं आंघोळ करून घेते ते चालतं का?
जा. जा बाय.
तू कपडे चेंज करेपर्यंत ठीक आहे. झालं की आवाज दे मला. ओके. आरवी चेंज करत होती तोपर्यंत बाहेर गेले. तिचे खूप नखरे असतात असं कधी कधी काय होतं काय माहिती. मला अशी आतमध्ये चेंज करत असेल ना फ्रेश केल्यानंतर जेव्हा ते यायचा टाईम असतो तर म्हणते मम्मा पप्पांना सांग आतमध्ये येऊ नको, मी चेंज करते म्हणून. आणि आता तिला मला व्हिडिओ काढत असताना चेंज नव्हते, ॲक्च्युली मीच तिथं चेंज करणार होते, पण आज ती मलाही तेच म्हणते की तू बाहेर जा, मला चेंज करायचं आहे, तू रूममध्ये थांबू नको. तर कधी कधी तिचे नखरे असे चालू होतात. आणि पप्पांना तर नो एंट्री असते, मी कपडे चेंज करते पप्पांना बाहेर थांबायला सांग. तर असं कधी कधी पोरी खूप गंमत करतात किंवा एक्स्ट्रा मॅच्युअर झाल्यासारखं वाटतं कधी कधी ती. तर असं एक प्रमोशन व्हिडिओ काढायची होती तर ती पण काढून घेतली. म्हटले बरे दोन तीन दिवस झाले त्यांचं चाललं होतं, पेंडिंग काम होतं.
बरीचशी पेंडिंग कामं असतात आल्यानंतर. तर पहिले म्हटले की आवरून घ्यावं. तर इथं त्याच बरण्या म्हटले पहिलं त्यातले कडधान्य वगैरे भरून घ्यावं. आणि त्याचबरोबर इथे आईला फोन करून बघत होते, कारण तिचे दोन फोन येऊन गेले होते मला जेव्हा मी स्वयंपाक करत होते आणि फोन सायलेंटवर असल्यामुळं माझ्या काही ती गोष्ट लक्षातच आली नाही. तर मी तिला बराच वेळ फोन करत होते आणि नंतर मग तिने एक कॉल रिसीव्ह केला, पण ती जेवण करत होते. म्हटले जेवण झाल्यानंतर फोन कर म्हणून. तिचं पण तेच चाललं होतं की दोन तीन दिवस बरे वाटत होतं. एक तर माहेर सर्वांना हवंसं वाटतं आणि त्यातल्या त्यात आता माझ्या माहेरची कंडिशन सर्वांनाच माहीत आहे. गेल्यानंतर सुद्धा मन लागत नाही, म्हणजे कसे असतात तिथले दिवस सांगू शकत नाही. तर इथला ब्लॉग वगैरे शूट करणं हे माझ्याकडून तर होतच नाही. आणि आईचं असं होतं की दोन तीन दिवस तो आरवीची बडबड एवढे दिवस सुरू होती, त्यामुळं थोडंसं घर भरल्यासारखं वाटत होतं. आणि आता एकदम घर शांत झाले, अक्षरशः घरात जायला सुद्धा नको वाटतंय. तर इथं मी तिला म्हणत होते तू काय केलंय म्हणून, आणि जेवायला दिलं होतं, तिची प्रॅक्टिस घेत होते की तू एक टाइम तरी स्वतःच्या हाताने जेवण करत जा. तर इथं तिने घरात केलेलं होतं, सर्व उशा लावून गाड्या खाली घेतल्या होत्या, तर तिने इथं घातलेला गोंधळ होता. तर मी तिला तेच ओरडत होते की जेवण करून घे, पण ती काय जेवण झोपण्याचं नाटक. जेवणाचं म्हटलं का तिला खूप जास्त कंटाळा येतो.
आणि आता इथे सर्व झाल्यानंतर भांडी घासायला घेतले होते. तर असं माझं आलं ना की पहिल्या दिवशी खूपच जास्त गोंधळ उडतो आणि दुसरं असं की मनात थोडीशी रुखरुख पण वाटते, करमत नाही, थोडंसं तिकडचं आठवणसुद्धा येते. आणि मी म्हटले आत्ता माझी जी माहेरची कंडिशन इतकी बेकार आहे त्याचा शब्दात मी सांगू शकत नाही. त्यामुळं आज तर खूपच मनाला वाईट वाटत होतं. म्हणजे नक्की कशाचं वाटत होतं तेही कळत नव्हतं. मी श्रीकांतला मिस करीत होते, घरच्यांना मिस करीत होते, की आई-बापाची काळजी वाटत होती, काहीच नाही. आणि इथं सुद्धा आल्यानंतर एकदम एकटं पडल्यामुळं खूप सारे विचार डोक्यात होत होते. तर संध्याकाळचं सर्व काम आवरलं, इथं संध्याकाळचा कचरा काढून घेतला आणि इथं थोडंफार डाग लागले होते तर ते पुसून घेतले. आणि ट्रॉल्यांविषयी एक सांगते की मी संध्याकाळचं आहे ना, जी गॅस सिलेंडरचं दोन ट्रॉली आहे म्हणजे दरवाजा आहे तो उघडूनच ठेवते. कारण जेव्हा जेव्हा मी तो खोलते ना, इतका गॅसचा वास येतो ना, म्हणजे पूर्णपणे असं वाटतं कोंडलाय दिवसभर. त्यामुळं मला तरी असं वाटतं ॲटलीस्ट संध्याकाळच्या झोपायच्या टायमाला तरी हा जो कप्पा आहे तर तो उघडून ठेवायला काही प्रॉब्लेम नाही. मी तर रात्रभर तसाच ठेवून देते. ॲटलीस्ट असं वाटतं तेवढं तर रात्रभर हवा इकडे तिकडे होईल त्याच्यातून बाहेर असं. तर आता इथे सर्व आवरलं आणि त्याच्यानंतर आत्ता वाजले होते अकरा वाजले होते. आरवीचा तसाच पसारा पडलेला होता. पण म्हटले अंथरूण वगैरे करण्या अगोदर पहिला आईला एक फोन लावून घेते, कारण पुन्हा तिचे दोन तीन फोन येऊन गेले होते आणि माझा आवरेपर्यंत वाजले होते अकरा. म्हटले कामं काही होत होतच राहतात, तर त्यासाठी इथं थोडा वेळ तिच्यासोबत बोलले आणि त्याच्यानंतर मग म्हणते पुढची कामं आवरते म्हणून.
तर आता फायनली झाले आवरून आणि आता झोपण्याची तयारी. टायमिंग झालाय सव्वा अकरा वाजलेत. आरवी तिच्या माऊसोबत बोलत होती, म्हणजेच मयुरीसोबत. मयुरीने घराचं काम खूप चांगल्या प्रकारे केलंय, गेम नाही म्हणजे सर्व नव्वद टक्के काम झाले म्हटलं तरी चालेल शंभरपैकी. आरवी शंभरपैकी हे आरवीमुळं काही बोलते तेच पण कळत नाही. एकदम व्यवस्थित काम केलं, फक्त एक दहा टक्के इंटेरियरचं काम राहिलं असेल त्याचं, आणि बाकी सर्व झाले फायनल. किचन, बेडरूम, सिलिंग ह्या सर्व गोष्टी झाल्यात. आरवी, माऊनी नवीन बेडरूम कसा तयार केला आहे तुला?
मला छान बेडरूम केला.
आणि म मयूरचा कसा आहे?
छान, एकदम छान.
अजून काय काय आवडलं तुला सांग तिथे?
रूम
अजून?
ओपन.
हा
डोर.
<laughs> नीट सांग.
डोर.
अच्छा, डोर आवडले त्याचे. आणि अजून काय आवडलं?
हा.
आरवी तिथंच होती, वरतीच थांबत होती ना भाऊ?
डोर. हा.
आरवीच्या माऊने आरवीसाठी केले. तेल लावले तेव्हा कशी चंपू चंपू झाली. आरवी औषध पिते, आरवी औषध पिते. आरवीला औषध प्यायला खूप आवडतंय ना,
हम्म.
कंटाळा नाही करत. Good girl.
Okay.
झालं का? गोड आहे नाही आहे तरी पिलं गप, खोटं नको बोलू.